नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
योगेवाडी एम I D सीला मंजुरी मिळाल्याने कवठे महांकाळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांचा जल्लोष. गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत असलेली तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघासाठी स्वर्गीय आबांनी प्रस्तावित केलेली एम I D C आमदार सुमनताई आर आर आबा पाटील तसेच रोहित पाटील यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आलेली आहे. ही मंजुरी मिळताच कवठे महांकाळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जुने बसस्थानक व राष्ट्रवादी कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करून, साखर वाटप करून आनंद साजरा केला. योगेवाडी हद्दीतील जागेच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली असून लवकरच पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, वीज निर्माण करून नामांकित कंपन्यांना निमंत्रित करण्यात येणार आहे. या माध्यमातून रोजगार व इतर अनेक व्यवसाय तयार होणार असून मतदारसंघाच्या अर्थचक्राला खऱ्या अर्थाने चालना मिळणार आहे. दरम्यान योगेवाडी येथील प्रस्तावित एम I D C मंजूर झाल्याचे समजताच कवठे महांकाळ तालुक्यातील जनतेने एकच जल्लोष केला. अनेक वर्षांपासून रखडलेले काम केवळ आमदार सुमनताई पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहित पाटील यांनी करून दाखविले असल्याच्या भावना कार्यकर्त्यांनी बोलून दाखविल्या. आमदार सुमनताई पाटील तसेच रोहित पाटील यांचे आभार देखील कार्यकर्त्यांनी यावेळी मानले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष गणेश पाटील, महेश पाटील, संजय वाघमारे, रवी माने, अजित खोत, संजय कोठावळे, अजित लाटवडे, मारुती कोरे, संजय माळी, आबा कुणुरे, विजय पाटील, संजय पाटील, सचिन कदम, दिनकर पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.